मित्रांनो, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण काही कलमांची माहिती बघितली होती. त्या पुढील कलमांची माहिती आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. अनुच्छेद 82. प्रत्येक जनगणनेनंतर पुनर्समायोजन. प्रत्येक जनगणना पूर्ण झाल्यावर राज्यांना लोकसभेतील जागांची केलेली वाटणी आणि प्रत्येक राज्याची क्षेत्रीय मतदारसंघामध्ये केलेली विभागणी यांचे संसद कायद्याद्वारे निर्धारित करील अशा प्राधिकाऱ्यांकडून व अशा रीतीने पुनर्समायोजन केले जाईल. परंतु असे की अशा पुनर्समायोजनामुळे त्यावेळी अस्तित्वात असलेल्या लोकसभेचे विसर्जन होईपर्यंत त्या सभागृहातील प्रतिनिधित्वावर परिणाम होणार नाही. 1. परंतु आणखी असे की असे पुनर्समायोजन राष्ट्रपती आदेशाद्वारे विनिर्दिष्ट करील अशा दिनांकापासून प्रभावी होईल आणि असे पुनर्समायोजन प्रभावी होईपर्यंत त्या सभागृहाची कोणतीही निवडणूक अशा पुनर्समायोजनापूर्वी विद्यमान असलेल्या क्षेत्रीय मतदारसंघाच्या आधारे घेता येईल. परंतु तसेच सन 2/2026 नंतर होणाऱ्या पहिल्या जनगणनेची संबंध आकडेवारी प्रकाशित होईपर्यंत. 3. 1/1971 सालच्या जनगणनेच्या आधारे राज्यांना लोकसभेतील जागांची केलेली वाटणी आणि 2/4/2001 सालच्या जनगणनेच्या आधारे प्रत्येक राज्याची क्षेत्रीय मतदारसंघामध्ये झालेली विभागणी यांचे या अनुच्छेदान्वये पुनर्समायोजन करण्याची आवश्यकता असणार नाही. 1. संविधान 42 सुधारणा अधिनियम 1976 याच्या कलम 16द्वारे समाविष्ट केले. 3 जानेवारी 1977 रोजी व तेव्हापासून. 2. संविधान 84 सुधारणा अधिनियम 2001 याच्या कलम 4द्वारे 2000 ऐवजी दाखल केले. 3. वरील अधिनियमाच्या कलम 4द्वारे विवक्षित मजकूराऐवजी दाखल केले. 4. संविधान 87 सुधारणा अधिनियम 2003 याच्या कलम 3द्वारे 1991 ऐवजी दाखल केले. अनुच्छेद 83. संसदेच्या सभागृहांचा कालावधी. 1. राज्यसभा विसर्जित होणार नाही, पण संसदेने कायद्याद्वारे निवृत्तीसंदर्भात केलेल्या तरतुदींनुसार तिच्या सदस्यांपैकी शक्य होईल तितपत एक तृतीयांश इतके सदस्य दर दुसऱ्या वर्षाच्या समाप्तीनंतर शक्य तितक्या लवकर निवृत्त होतील. 2. लोकसभा तत्पूर्वी ती विसर्जित झाली नाही तर तिच्या पहिल्या सभेकरिता नियत केलेल्या दिनांकापासून.
5 वर्षापर्यंत चालू राहील, त्यापेक्षा अधिक काळ नाही आणि 5 वर्षांचा उक्त कालावधी संपला की ते सभागृह विसर्जित होईल. परंतु असे की आणीबाणीची उद्घोषणा अंमलात असताना संसदेला कायद्याद्वारे उक्त कालावधी एकावेळी एक वर्षापेक्षा अधिक नसेल अशा कालावधीसाठी वाढवता येईल आणि तो कोणत्याही परिस्थितीत उद्घोषणा अंमलात असण्याचे बंद झाल्यापासून 6 महिन्यांपेक्षा अधिक असणार नाही. 1. संविधान 42 सुधारणा अधिनियम 1976 याच्या कलम 17द्वारे 5 वर्षे या मजकुराऐवजी 6 वर्षे हा मजकूर दाखल केला होता. 3 जानेवारी 1977 रोजी व तेव्हापासून. संविधान 44 सुधारणा अधिनियम 1978 याच्या कलम 13द्वारे 6 वर्षे याऐवजी दाखल केले. 20 जून 1979 रोजी व तेव्हापासून. अनुच्छेद 84. संसदेच्या सदस्यत्वाकरता अर्हता. एखादी व्यक्ती 1 क ती भारताची नागरिक असल्याखेरीज आणि निवडणूक आयोगाने प्राधिकृत केलेल्या एखाद्या व्यक्तीसमोर त्या प्रयोजनाकरता तिसऱ्या अनुसूचीत दिलेल्या नमुन्यानुसार तिने शपथ घेऊन किंवा प्रतिज्ञा करून त्याखाली सही केलेली असल्याखेरीज. ख राज्यसभेतील जागेच्या बाबतीत ती किमान 30 वर्षे वयाची आणि लोकसभेतील जागेच्या बाबतीत ती किमान 25 वर्षे वयाची असल्याखेरीज. आणि ग संसदेने केलेल्या कोणत्याही कायद्याद्वारे किंवा त्या अन्वये त्या संबंधात विहित केल्या जातील अशा इतर अर्हता तिच्या ठायी असल्याखेरीज संसदेमधील जागा भरण्याकरिता होणाऱ्या निवडणुकीस पात्र होणार नाही. 1. संविधान 16वी सुधारणा अधिनियम 1963 याच्या कलम 3द्वारे खंड क याऐवजी दाखल केला. अनुच्छेद 85. संसदेची सत्रे, सत्र समाप्ती व विसर्जन. 1. राष्ट्रपती त्यास योग्य वाटेल अशावेळी व ठिकाणी अधिवेशनासाठी संसदेच्या प्रत्येक सभागृहास वेळोवेळी अभिनिमंत्रित करील, पण त्याची एका सत्रातील अंतिम बैठक व पुढील सत्रातील त्याच्या पहिल्या बैठकीकरिता नियत केलेला दिनांक यांच्या दरम्यान 6 महिन्यांपेक्षा अधिक अंतर असणार नाही. 2. राष्ट्रपतीला वेळोवेळी क सभागृहांची किंवा त्यापैकी कोणत्याही सभागृहाची सत्र समाप्ती करता येईल. ख लोकसभा विसर्जित करता येईल. संविधान पहिली सुधारणा अधिनियम 1951 याच्या कलम 6द्वारे मूळ अनुच्छेद 85 ऐवजी दाखल केला.
अनुच्छेद 86. राष्ट्रपतीचा सभागृहांना संबोधून अभिभाषण करण्याचा आणि संदेश पाठवण्याचा हक्क. 1. राष्ट्रपती संसदेच्या कोणत्याही सभागृहास किंवा एकत्र जमलेल्या दोन्ही सभागृहांना संबोधून अभिभाषण करू शकेल आणि त्या प्रयोजनाकरता सदस्यांना उपस्थित राहणे आवश्यक करू शकेल. 2. राष्ट्रपती संसदेच्या कोणत्याही सभागृहाला संदेश पाठवू शकेल, मग तो संसदेमध्ये त्यावेळी प्रलंबित असलेल्या एखाद्या विधेयकाबाबत असोत किंवा अन्य प्रकारचा असोत, आणि ज्या सभागृहाला अशा प्रकारे कोणताही संदेश पाठवण्यात आला आहे ते सभागृह त्या संदेशानुसार जी बाब विचारात घेणे आवश्यक असेल अशी कोणतीही बाब सोयीनुसार शक्य तितक्या त्वरेने विचारात घेईल. अनुच्छेद 87. राष्ट्रपतीचे विशेष अभिभाषण. 1. लोकसभेच्या प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीनंतर पहिल्या सत्राच्या प्रारंभी आणि प्रत्येक वर्षाच्या पहिल्या सत्राच्या प्रारंभी राष्ट्रपती संसदेच्या एकत्र जमलेल्या दोन्ही सभागृहांना संबोधून अभिभाषण करील आणि तिला का अभिनिमंत्रित केले त्या कारणांची माहिती संसदेत देईल. 2. अशा अभिभाषणात निर्देशिलेल्या बाबींच्या चर्चेकरिता वेळ वाटून देण्यासाठी दोन्ही सभागृहांच्या कार्यपद्धतीचे विनियमन करणाऱ्या नियमांद्वारे तरतूद केली जाईल. 1. संविधान पहिली सुधारणा अधिनियम 1981 याच्या कलम 7द्वारे प्रत्येक सत्राच्या याऐवजी दाखल केले. 2. वरील अधिनियमाच्या कलम 7द्वारे आणि अशा चर्चेला सभागृहाच्या अन्य कामकाजापेक्षा अग्रक्रम देण्यासाठी हा मजकूर गाळला. अनुच्छेद 88. मंत्री व महान्यायवादी यांचे सभागृहांबाबत हक्क. प्रत्येक मंत्र्यास व भारताच्या महान्यायवादीस संसदेच्या कोणत्याही सभागृहात, सभागृहांच्या कोणत्याही संयुक्त बैठकीत आणि संसदेच्या ज्या समितीत त्याचे नाव सदस्य म्हणून घातलेले असेल अशा कोणत्याही समितीत भाषण करण्याचा आणि अन्यथा त्यांच्या कामकाजात भाग घेण्याचा हक्क असेल, पण या अनुच्छेदाच्या आधारे त्याला मतदान करण्याचा हक्क असणार नाही. संसदेचे अधिकारी. अनुच्छेद 89. राज्यसभेचा सभापती व उपसभापती. 1. भारताचा उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असेल. 2. राज्यसभा शक्य तितक्या लवकर राज्यसभेच्या एखाद्या सदस्यास आपला उपसभापती म्हणून निवडील आणि उपसभापतीचे पद रिक्त होईल त्या त्यावेळी राज्यसभा अन्य एखाद्या सदस्यास आपला उपसभापती म्हणून निवडील.
अनुच्छेद 90. उपसभापतीपद रिक्त होणे, त्याचा राजीनामा देणे आणि त्या पदावरून दूर करणे. राज्यसभेचा उपसभापती म्हणून पद धारण करणाऱ्या सदस्यास क. त्याचे राज्यसभेचे सदस्यत्व संपुष्टात आले तर आपले पद रिक्त करावे लागेल. ख. सभापतीस संबोधून कोणत्याही वेळी आपल्या पदाचा स्वतःच्या सहीनिशी लेखी राजीनामा देता येईल. आणि ग. राज्यसभेच्या त्यावेळच्या सर्व सदस्यांच्या बहुमताने पारित झालेल्या राज्यसभेच्या ठरावाद्वारे त्याच्या पदावरून दूर करता येईल. परंतु असे की खंड ग च्या प्रयोजनार्थ असणारा कोणताही ठराव तो मांडण्याचा उद्देश असल्याबद्दल निदान 14 दिवसांची नोटीस देण्यात आल्याखेरीज मांडला जाणार नाही. अनुच्छेद 91. उपसभापती किंवा अन्य व्यक्ती यांचा सभापती पदाची कर्तव्ये पार पाडण्याचा किंवा सभापती म्हणून कार्य करण्याचा अधिकार. 1. सभापतीचे पद रिक्त असताना अथवा जेव्हा उपराष्ट्रपती हा राष्ट्रपती म्हणून काम करीत असेल किंवा त्याचे कार्य करीत असेल अशा कोणत्याही कालावधीमध्ये त्या पदाची कर्तव्ये उपसभापती किंवा उपसभापतीचे पदही रिक्त असेल तर या प्रयोजनाकरिता राष्ट्रपती ज्याला नियुक्त करील अशा राज्यसभेचा सदस्य पार पाडील. 2. राज्यसभेच्या कोणत्याही बैठकीत सभापती अनुपस्थित असताना उपसभापती किंवा तोही अनुपस्थित असल्यास राज्यसभेच्या कार्यपद्धती नियमांद्वारे ठरवण्यात येईल अशी व्यक्ती किंवा अशी व्यक्ती उपस्थित नसल्यास राज्यसभा ठरवील अशी अन्य व्यक्ती सभापती म्हणून कार्य करील. अनुच्छेद 92. सभापतीस किंवा उपसभापतीस पदावरून दूर करण्याचा ठराव विचाराधीन असताना त्याने अध्यक्षस्थान न स्वीकारणे. 1. राज्यसभेच्या कोणत्याही बैठकीत उपराष्ट्रपतीस त्याच्या पदावरून दूर करण्याचा कोणताही ठराव विचाराधीन असताना सभापती अथवा उपसभापतीस त्याच्या पदावरून दूर करण्याचा कोणताही ठराव विचाराधीन असताना उपसभापती उपस्थित असूनही अध्यक्षस्थान स्वीकारणार नाही आणि अशा प्रत्येक बैठकीच्या संबंधात अनुच्छेद 91च्या खंड 2च्या तरतुदी जशा त्या सभापती किंवा यथास्थिती उपसभापती अनुपस्थित असलेल्या बैठकीच्या संबंधात लागू होतात तशाच लागू होतील. 2. उपराष्ट्रपतीस त्याच्या पदावरून दूर करण्याचा कोणताही ठराव राज्यसभेत विचाराधीन असताना त्या बाबतीत सभापतीस राज्यसभेमध्ये भाषण करण्याचा आणि तिच्या कामकाजात अन्यथा भाग घेण्याचा हक्क असेल, पण अनुच्छेद 100मध्ये काहीही असले तरी असे कामकाज चालू असताना अशा ठरावावर किंवा अन्य कोणत्याही बाबीवर मतदान करण्याचा त्याला मुळीच हक्क असणार नाही.
मित्रांनो, याच्या पुढील अनुच्छेदांची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हॅलो फ्रेंड, मी आहे तुमचा मित्र जनार्दन INGLE. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिकण्यासाठी, हसण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.